नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? हा, अभ्यास वगैरे चालू आहे ना? का नुसतं क्रिकेट खेळतायत, गल्लीमध्ये फिरतायत, इकडे तिकडं दौडतायत नाही ना? सर्व चांगलं चालू आहे ना? हा, व्हेरी गुड. तर मित्रांनो चला इकडे लक्ष द्या, पेपर आपला जवळ येतोय, अभ्यास खूप करावा लागणार आहे. खूप म्हणजे खूप नाही, अर्धा एक तास करा, भरपूर आहे. किती? अर्धा एक तास. चला तर मग आज तुमच्यासाठी मी गणित विषय घेऊन आलोय. काल आपण शिकलो गणितमध्ये काहीतरी नवीन. काल काय शिकलो आठवतं का? अरे आठवतं का? आठवतं ना? काल काय शिकलो आपण? Very good. तर चला मग आज आपण काहीतरी वेगळं शिकणार आहोत. आज वेगळं म्हणजे जगासारखं वेगळं काही नाही, बरोबर ना? हा, तसं नाही रे, इकडं लक्ष द्या. चला प्रश्न काय आहे तो बघू आणि कसं सॉल्व्ह करायचं ते पण सांगेल थोडक्यात. पहिले प्रश्न बघून घ्या बाळांनो. चला, मोहनकडे एकूण पाचशे चाळीस आंबे आहेत. ओके, मोहनकडे किती आंबे आहेत? पाचशे चाळीस. येते ना सीजन आता, खायचेत मग मस्त. हा, मोहनकडे एकूण पाचशे चाळीस आंबे आहेत. एकशे वीस आंबे विकले. किती आंबे विकले त्याने? एकशे वीस आंबे विकले व छप्पन आंबे खराब झाले. अरे देवा, छप्पन आंबा खराब यार. ओके, आणि चोवीस आंबे विकताना जास्तीचे दिले गेले. म्हणजे तो विकता विकता ओके चोवीस आंबे जास्तीचे देऊन टाकले त्याने, जास्तीचे. म्हणजे एखादा गिऱ्हाईक होता उचलून घेतो एक, ओके एक किलो घेतलं का कसं आहे ते. हा, तर मोहनकडे किती आंबे उरले? ओके, मोहनकडे किती आंबे उरलेले आहेत? तर बाळांनो एक लक्षात घ्या, हा प्रश्न आपल्याला कसा सॉल्व्ह करायचा, एकदम सोपा प्रश्न आहे. याला सॉल्व्ह करून झाल्यावर ओके याच्यानंतर जे क्वेश्चन घेईल पण तो काय करायचं तुम्हाला व्हिडिओ स्टॉप करून सॉल्व्ह करायचा आहे. हा, आणि तुमच्या आणि माझं उत्तर मॅच होतं का नाही ते पण चेक करा, नंतर तुम्ही उत्तर काढणार काय आणि माझं काय, असं नको होऊ द्या. हा, बघा चला, मोहनकडे एकूण किती आंबे आहेत बाळांनो? सर मोहनकडे एकूण आंबे पाचशे चाळीस आहेत बरं का. किती आहेत? पाचशे चाळीस, बरोबर का? एकशे वीस आंबे काय केले त्याने? विकून टाकले. सर एकशे वीस आंबे विकले बरं का. किती? एकशे वीस. त्यानंतर छप्पन आंबे खराब झाले. बापरे, छप्पन आंबे खराब झाले सर, म्हणजे इथं छप्पन लिहा बाळांनो, छप्पन आंबे खराब झाले ना व्यक्ती. हा, आणि चोवीस आंबे विकताना जास्तीचे दिले गेले, म्हणजे जास्तीचे दिले गेले किती आंबे? चोवीस. सर इथे चोवीस लिहा बरं का. आता एक बाळांनो लक्षात घ्या, तर मोहनकडे किती आंबे उरले असा प्रश्न आहे. ते एक लक्षात ठेवायचं, हे आंबे तुमचे बघा एकशे वीस आंबे त्याने विकले, छप्पन आंबे खराब झाले आणि चोवीस आंबे जास्तीचे दिले गेले, म्हणजे एकूण किती आंबे दिले गेले असा आपल्याला प्रश्न आहे. म्हणजे दिले गेले किती ते मोजू आपण. बघा यांची करायची बेरीज, काय करायची बेरीज? सहा आणि चार किती झाले? दहा, बरोबर का? म्हणजे ते शून्य, आजच्याला एक, दोन, दोन आणि पाच सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा, परत इथं झिरो, आजच्याला एक, एक आणि एक दोन, म्हणजे टोटल त्याचे किती आंबे गेलेत? दोनशे गेलेत. मग त्याच्याकडे किती राहिलेत हा प्रश्न आहे तुम्हाला, एक लक्षात घ्या. मोहनकडे किती होते सर? पाचशे चाळीस होते बरं का, पाचशे चाळीस. आणि दोनशे मायनस करून टाका बाळांनो. दोनशे का बरं मायनस करतोय? कारण की एकशे वीस विकले गेले, छप्पन खराब झाले आणि चोवीस जास्तीचे दिले गेले ना, मग त्याच्याकडे राहिले किती? मग पाचशे चाळीस एकूण आंबे होते त्याच्याकडं, मग दोनशे मायनस होईल त्याच्यामधून, मग दोनशे मायनस करा. चला, हा झिरो का बरोबर, हा चार का बरोबर, पाचातून दोन गेला तीन, म्हणजे मोहनकडे किती उरले सर? तीनशे चाळीस आंबे उरले बर का. किती? तीनशे चाळीस. आलं का उत्तर? समजलं का उत्तर? समजलं समजलं समजलं. परत सांगू का? हा सर सांगा. बघा, मोहनकडे पाचशे चाळीस आंबे होते, पाचशे चाळीस होते, एकूण पाचशे चाळीस आंबे होते बरं का. एकशे वीस आंबे त्याने विकून टाकले, एकशे वीस आंबे विकले, छप्पन आंबे खराब झाले, छप्पन आंबे खराब झाले आणि चोवीस आंबे विकताना जास्तीचे दिले गेले. मग यांची एकूण बेरीज करायची. एकूण बेरीज किती आली सर? दोनशे बरं का. आणि दोनशे पाचशे चाळीस मधून काय करायचे? वजाबाकी करायची. मग वजाबाकी आपण इथं केली की हा हा, मग काय उत्तर येईल? तीनशे चाळीस. किती? तीनशे चाळीस. ओके, लिहून घ्या पटापट. चला पुढचे उदाहरण. रजनीकांत इकडे बघा. हा चला पुढचे उदाहरण. धोंडूकडे एकूण सहाशे मोसंबी आहेत. आता धोंडूकडे किती मोसंबी आहेत बाबांनो? सहाशे. हा सहाशे. दीडशे मोसंबी विकले. किती विकले रे? दीडशे मोसंबी सर. बापरे, किती मोसंबी विकले? दीडशे. अरे विकले त्याने, तुला थोडी विकायचे. तिकडे बघ, दीडशे मोसंबी विकले व पन्नास मोसंबी खराब झाले आणि ऐंशी मोसंबी विकताना जास्तीचे दिले गेले. तर मोहन नाही रे बाबू, आमच्या धोंडू भाऊ आहे की धोंडूकडे किती मोसंबी आहेत उरले? मोसंबी उरले, बरोबर का? मोसंबी. चलो, आवडते का? मला बी आवडते. हा हा चला मग काय करायचं? धोंडूकडे किती मोसंबी आहेत एकूण सर? सहाशे आहेत बरं का. किती आहेत? सहाशे. हम्म मग दीडशे मोसंबी विकले ना त्याने सर, किती विकले? दीडशे बरं का, दीडशे. आणि पन्नास मोसंबी काय झाले? खराब होऊन गेले. पन्नास मोसंबी खराब झाले, बरोबर का? आणि ऐंशी मोसंबी विकताना जास्तीचे दिले गेले. एक गिऱ्हाईक एक किलोच्या मागे एक मोसंबी घेऊन जातो, असे दिले गेले. हा चला मग ऐंशी मोसंबी ना दिले गेले. यांची काय करतो आपण सर्वांची बेरीज, बरोबर का? Very good. झिरोच्या झिरो, पाच आणि पाच दहा, दहा आणि आठ अठरा. इथं आठ, आठच्याला एक, एक आणि एक दोन. सर दोनशे ऐंशी मोसंबी गेले बरं का त्याच्यातून. ओके, म्हणजे आता दोंडूकडून दोनशे ऐंशी मोसंबी एक तर विकल्या गेल्या, एक तर खराब झाल्या असं समजू आपण, बरोबर का? इथं दिले जे तुम्हाला. आता सहाशे मधून काय करायचे आपल्याला? दोनशे ऐंशी मायनस. सर सहाशे मायनस दोनशे ऐंशी, बरोबर का? चला झिरोच्या झिरो, झिरो मधून आठ जाईल का? सर नाही जाणार. एक घ्या, एक घेतला, किती झाली? दहा. इथं राहिली किती बाळांनो? पाच. आकड झाला. दहातून आठ गेला दोन, पाचातून दोन गेली तीन, म्हणजे दोंडूकडे किती मोसंबी राहिले? तीनशे वीस. किती? तीनशे वीस. वा सर वा, मस्त. समजलं ना? हा चला लिहून घ्या. हे चला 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 चला, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. बघा मागचा जो आपला क्वेश्चन झाला, बरोबर का, ते आपण दोन क्वेश्चन केले, एक म्हणजे मी सॉल्व्ह केला आणि एक तुम्ही केला असेल. व्हेरी गुड, समजलं असेल तुम्हाला चांगल्या पद्धतीने तो प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आहे. आता पुढच्या प्रश्न व्यवस्थित लक्ष द्या, बरोबर का? क्वेश्चन नंबर सेकंड म्हणजे टू टू टू. ओके, प्रश्न काय बाळांनो, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या तीनशे पंचेचाळीस आहे आणि चौदा विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक आहे, तर शाळेत शिक्षक किती? वा सर काय प्रश्न आहे, मस्त. हम्म इकडे बघा, इकडे बघा, मला एक सांगा, आपली शाळा आहे बरोबर का, असं समजू आपली शाळा समजू, आपल्या शाळेमध्ये एकूण तीनशे पंचेचाळीस काय आहेत शिक्षक आणि विद्यार्थी टोटल, त्याच्यामध्ये शिक्षक पण आणि विद्यार्थी पण, बरोबर का? आणि एक लक्षात घ्या बाळांनो, ओके, चौदा विद्यार्थ्यांच्या गटामागे एक शिक्षक आहे, म्हणजे समजा एका वर्गामध्ये चौदा विद्यार्थी आहेत आणि त्याच्यामध्ये किती आहे? एक शिक्षक, बरोबर का, एक शिक्षक आहे, तर शाळेत शिक्षक किती असा प्रश्न केलेला आहे. तर प्रश्न कसा सॉल्व्ह करणार बघू, चला व्यवस्थित इकडे लक्ष द्या. बघा विद्यार्थी आणि शिक्षक यांची एकूण संख्या किती बाळांनो? सर तीनशे पंचेचाळीस आहे बरं का, किती? तीनशे पंचेचाळीस, बार बार. त्यानंतर चौदा विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक आहे. सर चौदा विद्यार्थ्यांच्या मागे कोण आहे? एक शिक्षक, म्हणजे एक शिक्षक. आलंय का लक्षात? चौदा विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक आहे. बाळांनो काय करायचं, याचं आणि याचं प्लस करायचं, म्हणजे काय करायचं, बेरीज करायची. चौदा आणि एक किती झाले? पंधरा, बरोबर का? एक शाळेतले चौदा शिक्षक का शिक विद्यार्थी? हा सर विद्यार्थी, हा चौदा विद्यार्थी आणि एक शिक्षक झाले ना पंधरा जण, बरोबर का? हा, आता काय करायचं, या पंधराने या संख्येला भाग द्यायचा. काय द्यायचा? भाग. चला देऊन टाकू. ओके, तीनशे पंचेचाळीस सर भागीला पंधरा, भागीला पंधरा. चला द्या भाग सर. पंधराच्या पाडाचा पाठ नाही सर, पाठ ठेवा. वीस पर्यंत पाठ करायला लावले होते की. हा चला, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, बरोबर का? हा चौतीस आहे, मग आपल्याला तीस घ्यावं लागेल. पंधरा दोन्ही तीस, बाकी किती उरली सर? चार उरत आहेत बरं का, चार. व्हेरी गुड, बाकी चार झाली पंचेचाळीस. पंचेचाळीस ना, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे आपलं उत्तर किती येईल बाळांनो? तेवीस. म्हणजे चौदा विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक आहे, तर असे एकूण किती शिक्षक आहेत बाळांनो? सर सर तेवीस, तेवीस. आलं का लक्षात? आणखी एक उदाहरण बघू, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल व्यवस्थित. ओके, लिहून घ्या पटापट. चला, लक्षात आलं का पहिलं उदाहरण? ओके, आता पुढचे उदाहरण घेऊ आपण. इकडं लक्ष, इधर उधर मत देखना, नहीं तो फंस जाएगा, पेपर में तुझे को मार्क नहीं आएगा. चलो इकडे बघा, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या दोनशे त्र्याहत्तर आहे आणि बारा विद्यार्थ्यांच्या मागे किती शिक्षक आहे सर? एक. ओके, तर शाळेत शिक्षक किती सर? एकदम भारी बरं का. आपण काय करू पहिले सर, दोनशे त्र्याहत्तर लिहा, शिक्षक आणि प्लस विद्यार्थी, बरोबर. दोनशे त्र्याहत्तर लिहिलं, बरोबर. पुढं किती विद्यार्थी आहेत? बारा. आणि यांच्यासोबत किती शिक्षक आहेत? एक, म्हणजे एक. या दोघांची करतो आपण बेरीज, किती आली? तेरा. आता दोनशे त्र्याहत्तर ला काय देतो आपण? या तेराने भाग. काय देतो? भाग. चला देऊन टाकू भाग. बघा तेरा एक तेरा, तेरा दुने सव्वीस, सत्तावीस आहे ना, सव्वीस घेतला, तेरा दुने सव्वीस, बाकी किती उरला सर? एक. बाकी किती उरला? एक. तेरा दिसतंय का? तेरा एक तेरा. म्हणजे सर शिक्षक किती आहेत? एकवीस शिक्षक आहेत बरं का शाळेत. आता बाळांनो जर एकवीस शिक्षक शाळेत असतील तर मग विद्यार्थी किती आहेत? विद्यार्थी कसं काढायचे लक्षात घ्या. इकडं टोटल संख्या किती बघा विद्यार्थ्यांची शिक्षकांची दोनशे त्र्याहत्तर, बरोबर का? दोनशे त्र्याहत्तर. शिक्षक किती आहेत बाळांनो सर? एकवीस. मग एकवीस याच्यामधून मायनस करून टाका. एकवीस मायनस जर करू तर आपल्याला काय भेटतील? विद्यार्थी बाबा की जय हो, विद्यार्थी भेटतील, बरोबर का? तीनातून एक गेला दोन, बरोबर का? सातातून दोन गेली पाच आणि हा दोन, म्हणजे आमचे उत्तर किती येईल? दोनशे बावन्न. म्हणजे दोनशे बावन्न विद्यार्थी आहेत आणि शिक्षक किती आहेत? एकवीस सौ. किती? एकवीस सौ. समजलं काय? पुढचं लास्ट टॉपिक बघणार आहोत आपण आता. चला, हे पुसू का? पुसा सर, मस्त समजलं आम्हाला. व्हिडिओ स्टॉप करून काय लिहायचंय माहिती ना? हा, चला पुढचे उदाहरण बघू आता. पुढचे उदाहरण काय आहे? ओके, एक मिनिट थांबू आपण, तुम्ही लिहून घ्या तोपर्यंत. चला पुढचे उदाहरण घेऊन आलोय. उदाहरण नंबर तीन. किती? तीन, बरोबर का? दोन बघितले, अभी हम बघेंगे तिसरा, तो फॉलो मी. चलो इकडे लक्ष द्या, फक्त लक्ष द्या व्यवस्थित. एक प्लस दो, दो प्लस तीन, तीन प्लस चार, चार प्लस पाच, डॅश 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 चौदा, बरोबर क्वेश्चन मार्क. सर ठीक आहे, इकडे लक्ष द्या, बघा लक्षात घ्या. आता तुम्हाला काय विचारलंय? एक दोन तीन चार पाच डॅश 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 अशी चौदा पर्यंत बेरीज केली तर किती उत्तर येईल? म्हणजे एक पासून ते चौदा पर्यंत आम्ही पूर्ण बेरीज केली तर किती उत्तर येईल सर, बरोबर का? हा प्रश्न आहे. त्याला कसं सॉल्व्ह करायचे बाळांनो, लक्षात घ्या. याच्यामध्ये शेवटची संख्या घ्यायची. शेवटची संख्या काय? चौदा. मग इथं चौदा लिहून घ्या. लिहिलं? कंपल्सरी गुणाकारचे चिन्ह वापरा, कंपल्सरी गुणाकारचे चिन्ह वापरा. हा चौदा तुम्हाला दिसत आहे का? या चौदाची पुढची संख्या ठेवायची. चौदाची पुढची संख्या काय? पंधरा. सर सोपं आहे ना? चौदाची पुढची संख्या पंधरा, बरोबर का? काय पंधरा. आणि कंपल्सरी वापरा भागीला दोन. कंपल्सरी यो यो कंपल्सरी. ओके, काय कंपल्सरी म्हणजे हा कंपल्सरी येईल दोन. चला हे तुम्ही शिकलेत का काटाकाटी करणं? दोन ने कुठे भाग जाते? पंधरा का चौदा? सर चौदा. हा दोनच्या पाड्यात चौदा येतो, मग देऊन टाका. बे एक बे, बे साती चौदा. व्हेरी गुड सर. काय आला? सात आला. आता दोघांच्या काय करू आम्ही? सरळ गुणाकार. पंधरा गुणिला सात, बरोबर का? पंधरा गुणिला सात. चला म्हणा, साता पाचा पस्तीस, साता पाचा पस्तीस, आजच्याला तीन, बरोबर का? साता एक सात, सात आणि तीन दहा, म्हणजे उत्तर किती आमचं? एकशे पाच. म्हणजे सर तुमच्या असं म्हणणं आहे की एक पासून सर्वांची बेरीज चौदा पर्यंत केली तर एकशे पाच उत्तर येतं. हो राजा, म्हणे बी असंच म्हणणं शे, समजलं का? व्हेरी गुड. अजून उदाहरण घेऊ का? घ्या सर. चला.
एक प्लस दो प्लस तीन प्लस चार डॅश उन्नीस, बरोबर? Question mark. Okay, चलो लास्ट संख्या काय बाळांनो? सर एकोणावीस. काय आहे? एकोणावीस. एकोणावीस लिहून घ्या. कंपल्सरी सर गुणा, गुणाच्या पुढे याच्या पुढची संख्या, एकोणीसची पुढची संख्या सर वीस, बरोबर का? आणि कंपल्सरी कोण आता है अपना? दो दो दो, बरोबर क्या? दो, इधर नीचे दो. करो अभी गुणाकार. चला दोन ने कुठे भाग जातोय? या दोन ला का? Very good. बे क बे, बे क बे, झिरोच्या झिरो, म्हणजे काय आलं? एकोणीस गुणीला दहा. असं करणार. मग करायचं काय? एकावर किती शून्य आहे सर? एक आहे. एकावर जेवढे शून्य राहतात तेवढे आपण दुसऱ्या संख्येच्या मागे ठेवतो, माहित आहे ना? Very good. मग सर एक नंतर एकच शून्य बरं का, मग हा शून्य एकोणावीस वर द्या, हा एकोणावीस लिहिला आणि हा शून्य फक्त इथे शेवटी, म्हणजे आमचं उत्तर किती येईल सर? One ninety. किती? One ninety. One ninety. किती? One ninety. Okay, लिहून घ्या. चला आणखी एक उदाहरण सॉल्व्ह करायचं का? हो सर करायचं, पण त्याच्या अगोदर पहिले तुम्ही करा. ओके, बघा उदाहरण लिहिलंय, तुम्ही करून घ्या, त्यानंतर मी करून दाखवेल. व्हिडिओ स्टॉप करून. चला ठीक आहे, केलं गेलं असेल तुमचं, आता तिकडे लक्ष द्या. बघा शेवटी संख्या काय सर? पचास. पचास टोला किती? पचास. चला पन्नास लिहा सर, पन्नास लिहिला बरं का. ओके, पचास की अगली संख्या क्या है दोस्तों? एक्कावन्न. म्हणजे पुढची एकची संख्या सर एक्कावन्न लिहिला का? एक्कावन्न. आणि कंपल्सरी अपना कोण आता है भाई? दो. कौन आता है? दो. नीचे ना क्या ऊपर? सर नीचे. चलो आता दोन ने भाग देऊ आपण, कुठं? या पन्नास ला देऊन टाका. बे क बे, पाच येतो का? नाही, चार घ्या सर. बे दुने चार, बाकी किती उरेल सर? एक उरतोय बर का, कारण की बे दुने चार आणि तो पाच, पाचातून चार गेला एक उरतो ना, म्हणजे एक बाजूला ठेवायचा. आपण शिकलोय बेसिकला. चला किती झाली सर? दहा. भाग देऊन टाका, बे पंचे दहा. अरे बापरे, पंचवीस आणि राहिला एक्कावन्न. दोघांच्या काय होईल? गुणाकार. काय होईल? गुणाकार. चलो एक्कावन्न गुणिला पंचवीस, एक्कावन्न गुणिला पंचवीस करा. पाचच्या एक, पाच, पाचा पाचा पंचवीस, बरोबर का? याच काम झालं खतम, म्हणजे इथं काय येईल? शून्य. Very good. हा, बे एक बे, बे पंचे दहा, यांची होईल बेरीज पाच, पाच आणि दोन सात, हा दोन सेम कारण की झिरो आहे ना म्हणून, आणि हा एक, म्हणजे उत्तर येईल आपलं बारा पंच्याहत्तर. किती? बारा पंच्याहत्तर. समजलंय का? लिहून घ्या. ओके, आज आपण एवढंच बघणार आहोत. उद्या नवीन टॉपिक घेऊन येईल तुमच्यासाठी, पण त्याच्या अगोदर व्हिडिओ बघताना लाईक ठोकत चला, लाईक. ओके, जसं व्हिडिओ बघून घेतात पण लाईक करत नाही रे बाळांनो, लाईक तर करा यार, एवढी मेहनत करतोय. ओके, भेटू आपण उद्या, बाय.